सर्वांना माहिती पाहिजे अशा काही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आपण यांना पाहिलं का मध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तो आहे समृद्धी महामार्ग, म्हणजेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Maharashtra समृद्धी महामार्ग, मुंबई नागपूर द्रुतगती मार्ग. 701 किलोमीटर लांबीचा हा 8 पदरी रस्ता आहे. 120 मीटर रुंदी असणार आहे आणि 10 जिल्हे आणि 26 तालुक्यांना हा जोडतो. मुंबई नागपूर प्रवास फक्त 8 तासामध्ये होतो. 6 बोगदे, 24 इंटरचेंजेस, 65 उड्डाण पुलं, 400 पेक्षाही जास्त अंडर बायपास किंवा अंडरपास, 300 पेक्षा जास्त पादचारी आणि प्राणी अंडरपास. याच्यामध्ये वेग मर्यादा जी आहे, जर डोंगराळ भाग असेल तर 120 ताशी किलोमीटर आणि जर सपाट भाग असेल तर 150 किलोमीटर तासाला. आणि बोगद्यासाठी ऑस्ट्रेलियन टनेलिंग मेथड याच्यामध्ये वापरलेली आहे. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला नक्कीच माहिती असल्या पाहिजेत. धन्यवाद.